वाशी पोलिसांची कारवाई, ९,६०,०००चा गुटखा जप्त. नवी मुंबईतील वाशी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुटखा पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. वाशी पोलिसांच्या टीमने गुटखा नेणाऱ्या टेम्पोचा पाठलाग केला आणि टेम्पोसह विक्रीसाठी नेला जाणारा गुटखा पकडला. पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये ९,६०,०००चा गुटखा पकडला आहे. विक्रीसाठी नेणारा टेम्पो आणि गुटखा हस्तगत करून दोन आरोपींना देखील वाशी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील कारवाई सुरू आहे.
त्यानुसार आम्हाला 19/3/2024 रोजी आमचे शिपाई सय्यद म्हणून आहेत, तर त्यांना खबर मिळाली की एका टेम्पोमध्ये पुण्यावरून टेम्पोमध्ये गुटखा मुंबईकडे जात आहे. त्यानुसार आम्ही वाशीगाव या ठिकाणी ट्रॅप लावला हायवेवरती. जसा तो टेम्पो आला तसा तो पकडला. पंचांना बोलून झडती घेतली असता त्यामध्ये राजनिवास हा सुगंधित पान मसाला, त्याची किंमत आहे जवळपास 9,60,000 रुपये एवढा मिळून आला आणि तो जप्त करण्यात आला. त्यामध्ये 2 आरोपी अटक केलेत.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.